कंबर किती आहे? 29. 29चा जर का, कारण याच्यामध्ये लूजिंग आपण अर्धा इंच ॲड केलं. हा सर्व साईजसाठी लागू आहे. ती शिलाई करताना कमी पडत नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi Fashion Point. खूप दिवसापासून खूप साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट होत्या की ताई बोटनेक ब्लाऊजची कटिंग आमच्यासोबत शेअर कर आणि मी boat neck blouse with princess असा ब्लाऊज कटिंग आणि त्याची स्टिचिंग वगैरे दाखवली. त्यानंतर खूप साऱ्या कमेंट आल्या की ताई बोटनेक ब्लाऊजसोबत आम्हाला कटोरी ब्लाऊज ची कटिंग दाखव. तर सो फायनली आज मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे की यामध्ये पाठीमागच्या बाजूला बोटनेक आहे. हा बघा, तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी ही फिटिंग आलेली आहे किंवा बाहीची फिटिंग म्हणा, अगदी छान परफेक्ट अशी फिटिंग आलेली आहे. आणि पुढच्या बाजूला कटोरी ब्लाऊज आहे आणि पुढच्या बाजूला सुद्धा हा अंगाला अगदी चिपकून बसलेला आहे किंवा आर्महोलच्या खाली म्हणा कुठेही चून किंवा गुडी वगैरे नाही. बाहीची फिटिंगही खूप जबरदस्त आलेली आहे असंच म्हणेल मी, कारण हा ब्लाऊज मला स्वतःलाच खूप आवडला. म्हणजे याची फिटिंग वगैरे खूप छान आहे, खूप सुंदर बसलेली आहे आणि फिनिशिंगही खूप छान आलेली आहे. ह्या ब्लाऊजला जवळून दाखवते, अगदी अंगाला असा हा चिपकून बसलेला आहे. पाठीमागच्या बाजूला बोटनेक आणि पुढच्या बाजूला कटोरी असा हा ब्लाऊज आहे. याची कटिंग या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे आणि याचा शिलाईचा सेपरेट व्हिडिओ लगेचच आपल्या चॅनलवर येईलच. त्याशिवाय कटोरी ब्लाऊजमध्ये कटोरी किती इंचाची घ्यायची, म्हणजे ती कमी व्हायला नको किंवा जास्तही व्हायला नको, याचा एक स्पेशल फॉर्म्युला मी सांगितलेला आहे आणि शिवाय तो फॉर्म्युला सर्व साईजसाठी उपयुक्त ठरणार आहे. म्हणजे 28 साईजपासून 50 साईजपर्यंत तुम्ही तो कटोरीचा फॉर्म्युला वापरू शकता. त्याचबरोबर मागच्या बाजूला बोटनेक आणि हा पुढे कटोरी तर आहे, त्यासोबतच तो काय आहे डीप नेक आहे. तर त्यावेळेला शोल्डर किती मायनस करायचे, आर्महोलची कटिंग कशी केली गेली पाहिजे किंवा लुझिंग द्यायची किंवा नाही द्यायची, हे सर्व सविस्तर मी इथं सांगितलेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच असा ब्लाऊज शिलाई करून बघा. अजून एक गोष्ट, आपल्याकडे कटोरी, प्रिन्सेस, फोर टक सर्व साईजचे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न मिळतात. इथं बाजूला तुम्हाला दिसत असतील आणि खूप साऱ्या मैत्रिणींच्या खूप सारे छान छान अशा कमेंट येतात. जशी या ब्लाऊजची म्हणजे फिटिंग वगैरे बसलेली आहे ना, तशीच त्या मैत्रिणींनी सुद्धा फोटो अपलोड केलेले आहेत. इथं मी तुम्हाला बाजूला दाखवते. बऱ्याच जणींचे मेसेज येतात, कारण प्रत्येकजण फोटो शेअर करायला कन्व्हिनियंट नसतं, तर बऱ्याच जणींचे मेसेजही आहेत, पण ज्यांनी फोटो शेअर केलेले आहेत इथं तुम्हाला बाजूला दिसत असतील. तुम्हाला सुद्धा तुमच्या ब्लाऊजची अशी परफेक्ट फिटिंग पाहिजे असेल तर असे हे पेपर पॅटर्न तुम्ही सुद्धा ऑर्डर करा. स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि लगेचच तुमची ऑर्डर बुक करा. चला तर मग ह्या ब्लाऊजची आपण कटिंग बघूया. जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपण मापे बघूया. बघा, हा 34 साईजचा आपण ब्लाऊज तयार करणार आहोत आणि पूर्ण उंची आहे 13.5, छाती 34, कंबर आहे 29, मागचा गळा 4 किंवा 3.5ही घेऊ शकतात कारण मागे आपण बोटनेक घेणार आहोत. आणि पुढचा गळा 6 इंचाचा आणि शोल्डर आहे 14.5. हे 14.5 शोल्डर शरीरावरून घेतलेला आहे. सर्वात आधी मी तुम्हाला मागील भागाचं ड्राफ्टिंग करून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने हा पाठीमागच्या भागाला बोटनेक असणार आहे. इथं कोणतीच डिझाईन मी घेणार नाही आहे कारण आपण आता इथं बेसिक कटिंग शिकत आहोत म्हणून. त्यानंतर बघा, हा पुढील भागमध्ये पुढचा गळा हा 6 इंचाचा आहे. शिवाय इथं पुढे हुक असणार आहेत आणि हा कटोरी ब्लाऊज असणार आहे पुढील बाजूला. अशा पद्धतीने हे ड्राफ्टिंग करून घेतलं की पटकन लक्षात येतं आपल्याला. मागील गळा हा 3.5 इंचाचा आहे म्हणजेच हा बोटनेक आहे. ज्या वेळेला तुम्ही बोटनेक ब्लाऊजची कटिंग करतात त्यावेळेला शोल्डरचं माप परफेक्ट असणं खूप गरजेचं आहे. आणि बघा, इथं शोल्डर किती आहे 14.5. त्याच्या जर आपण निम्मी केलं तर ते किती येतं 7.25 इंच. आणि ते करणं सोपं व्हावं म्हणून काय करायचं, टेप अशा पद्धतीने दुमडून घेतला तर बघा बरोबर आलेला आहे 7.25 इंच. म्हणजे मी किती केलं, शोल्डर निम्मी करून घेतलेला आहे. मागील गळा आहे 3.5 इंचाचा, बघा मी इथे लिहून घेतलेला आहे. आणि आता हे शोल्डर जे आहे त्याच्या निम्मी म्हणजे 7.25 इंचावर मार्किंग केलं. पण एक गोष्ट इथं लक्षात घ्या, ज्या वेळेला मागचा गळा हा तुमचा 3.5 इंचाचा असतो त्यावेळेला शोल्डरमधून आपल्याला अर्धा इंच वजा करायचं असतं. तर हे सर्व साईजसाठी आहे का, तर हो, सर्व साईजसाठी तुम्हाला बोट नेकमध्ये अर्धा इंच वजा करायचं असतं. म्हणजे 7.25 शोल्डर होतं, 7.25मधून अर्धा इंच गेलं तर आपलं मायनस केलेलं शोल्डर आलेलं आहे 6.75. तुम्ही 6.75 असंही मार्किंग करू शकता किंवा डायरेक्ट तिकडून अर्धा इंच असंही मायनस केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर शोल्डरचा उतार मी दिलेला आहे अर्धा इंचावर. शोल्डरचा उतारसुद्धा हा आपल्याला देणं कंपल्सरी असतं बोटनेकमध्ये. गळ्याची रुंदी घेतली 3.5 इंच आणि जी शोल्डरचा उतार दिलेला होता तिथून अशी ही तिरकस रेषा ड्रॉ करून घ्यायची. आता आपण आर्महोल घेणार आहोत, तो घेणार आहोत 6.6. तर आर्महोलचं मार्किंग आपण कसं घेणार आहोत, जे आपलं शोल्डरचा उतार दिला आहे तिथून खाली टेप ठेवायचा आणि 6.6 इंचावर एक मार्किंग करून अशी आडवी रेषा ड्रॉ करून घ्यायची. आता एवढंच अंतर खालच्या बाजूला यावं म्हणून मी असं मोजून घेतलं आणि इथं असा हा चौरस तयार करून घेतला. आता 34 साईजचा ब्लाऊज आहे हा, बरोबर. त्याचा चौथा भाग केला तर तो किती येतो 8.5 इंच. पण मागील गळा हा काय आहे, बोटनेक आहे, म्हणून यामध्ये अर्धा इंच आपण लूजिंग ॲड केलेली आहे. तर बोटनेकमध्ये प्रत्येक साईजला अर्धा इंच लूजिंग ॲड करायची का, तर हो, प्रत्येक साईजला तुम्हाला अर्धा इंच लूजिंग ॲड करायची आहे.
म्हणून मी इथं 9 इंचावर मार्किंग केलं आणि त्यापुढे 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. आर्महोलची गोलाई इथं आपल्याला देऊन द्यायची आहे 0.75 इंचावर. एक मार्किंग करून हा पाठीमागच्या भागाचा आर्महोल आपण ड्रॉ करून घेतला. आणि गळा बघा 3.5 इंचाचा आहे, त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून 4 इंचावर मार्किंग केलं आणि असा हा चौरस तयार करून फ्रेंच कर्वच्या साहाय्याने गोल शेप देऊन दिला. हा आपला गळ्याचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता बघा उंची किती आहे, 13.5. हे जे शोल्डर आहे ना तर त्याच्या निम्मी असा टेप ठेवायचा आणि मध्यातून आपल्याला काय घ्यायचं आहे, उंचीचं माप घेऊन घ्यायचं आहे. उंचीचं मार्किंग मी 14.5 इंचावर केलं, कारण 1 इंच आपलं शिलाई मार्जिनला जाणार आहे अशा पद्धतीने. त्यानंतर कंबर आहे 29, त्याचा चौथा भाग केला तर तो येतो 7.25, 1 इंच डाससाठी आणि 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. हे जे आपल्याला मार्किंग मिळाले आहेत इथं या रेषा इथं ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मागील टक्ससाठी टेप अशा पद्धतीने दुमडून घ्यायचा. 4.5 इंच ही मागील टक्सची काय घेतली, लांबी घेतली. दोनही बाजूंना आपल्याला मार्किंग करून असा हा मागचा टक्स मार्क करून घेतला. कमरेच्या बाजूला अर्धा इंचावर अशी ही तिरकस रेषा ड्रॉ करून घ्यायची आणि एवढं कापड आपलं कट होणार आहे. हे असं केल्यामुळे काय होतं, पाठीमागचा भाग हा उचकत नाही, म्हणजे वरती येतो बघा. तर हे कटिंग नेहमी करायचं. याच्या आधीच्या व्हिडिओंमध्येही मी सविस्तर असं सांगितलेलं आहे. बऱ्याच वेळेला इथं आर्मोलच्या खाली चुण्या किंवा गुड्या वगैरे येतात ना, तर त्यासाठी सुद्धा आर्मोलला इथं असा हा शेप देऊन द्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपलं हे मागील भागाचं ड्राफ्टिंग झालं. पुन्हा एकदा सांगते, आपली तयार उंची किती होती, 13.5, पण मी कटिंग करताना म्हणजे मार्किंग करताना केलेलं आहे 14.5 इंचावर, बरोबर. शोल्डर किती होतं, 7.25 इंच, पण त्याच्यामधून आपण मायनस केलं आणि ते मायनस केलेलं शोल्डर आपलं आलेलं आहे 6.75 इंच. त्यानंतर आर्म होल घेतला होता आपण 6.6 इंचावर, तो सुद्धा कुठून घेतला होता, इथं जे आपलं शोल्डरचा उतार दिला आहे ना त्याच्या खालून घेतलं होतं, बरोबर. छातीचं माप किती घेतलं आहे, 9 इंच. चौथा भाग येतो 8.5, पण आपण अर्धा इंच यामध्ये लूजिंग ॲड केली. आणि कमरेचा चौथा भाग आपला किती आला होता, 7.25. त्यानंतर 1 इंचाचा टक्स आणि 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने पाठीमागच्या भागाचं आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे. हा डबल फोल्डेड पेपर आहे, कारण पाठीमागचा आणि पुढचा दोनही पेपर पॅटर्न मी एकसाथ तयार करणार होती, म्हणून अशा पद्धतीने हे आपलं कटिंग झाल्यानंतर दोनही पार्ट आपण सेपरेट करून घ्यायचे. आणि बघा हे सेपरेट झाल्यानंतर आपण हे जे आपण मायनस केलेलं कापड आहे किंवा पेपर आहे तो नंतर कट करायचा आहे. ही गोष्ट इथं आवर्जून लक्षात घ्या. आता हे पाठीमागच्या भागाचं फायनल कटिंग झालेलं आहे. आता आपण पुढील भागाचं ड्राफ्टिंग बघूया. तर सर्वात प्रथम आपण काय बघणार आहोत, पुढचा गळा. पुढचा गळा किती आहे, 6 इंचाचा.
तर आता इथं एक गोष्ट लक्षात घ्या, जर पुढचा गळा 6 इंचाचा असेल तर शोल्डरमधून तुम्हाला 1.5 इंच वजा करायचा आहे. 7.25मधून जर 1.5 इंच गेले तर आपलं शोल्डर येणार आहे 5.75 इंच. आता बघा, पाठीमागच्या भागाला आपण किती घेतलं, 6.75 आणि पुढील भागाला किती आलं आपलं शोल्डर, 5.75. तर पाठीमागच्या भागाचं आणि पुढच्या भागाचं दोन्हींचं शोल्डर वेगळं वेगळं येतं. कशामध्ये, बोटनेक ब्लाऊजमध्ये. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या आणि त्यामुळे ब्लाऊज हा खूप छान आणि परफेक्ट बसतो. कदाचित तुम्हाला हे कोणी आजपर्यंत सांगितलेलं सुद्धा नसेल. आणि आर्महोल मात्र आपला सेमच असणार आहे. इथं मग मी काय केलं, 5.75 इंच आपलं शोल्डर घेतलं, त्यानंतर शोल्डरचा उतार देऊन द्यायचा आहे. शोल्डरच्या उताराचं मार्किंग झाल्यानंतर पाठीमागचा भाग अशा पद्धतीने ठेवायचा आणि इथंही गळ्याची रुंदीचं मार्किंग करून घेतलं. आता बघा, इथं गळा रुंदीसुद्धा दोन्ही भागांची बदलणार आहे, पण शोल्डरची जी पट्टी आहे ती मात्र दोघांची सेम असणार आहे. इथं दोन गोष्टी लक्षात घ्या, पाठीमागच्या भागाचा आणि पुढच्या भागाचं शोल्डरमध्ये बदल झाला आणि गळ्याच्या रुंदीमध्ये बदल झाला, पण शोल्डरची पट्टी मात्र दोघांची सेमच घेतली. आर्महोलचं मार्किंग इथं केलेलं आहे 6.6 इंचावर जो शोल्डरचा उतार दिला त्याच्या खाली 6.6 इंचावर एक मार्किंग करून अशी मी आर्महोलचा म्हणजे तिकडं चौकोन तयार करून घेतला. त्यानंतर पुढचा गळा आहे 6 इंचाचा, त्यामुळे 6.5 इंचावर मार्किंग करून चौरस तयार करून हा पुढचा गळासुद्धा फ्रेंच करून शेप देऊन दिलेला आहे. तर बघा, आता 34 साईजचा आपण ब्लाऊज बनवत आहोत, त्याचा चौथा भाग केला तर तो येतो 8.5 इंच. तर आता मी इथं लूजिंग ॲड करणार नाही आहे, कारण पुढचा गळा हा डीप आहे म्हणून. पण पाठीमागच्या भागाला मात्र मी लूजिंग ॲड केली, म्हणजे पाठीमागचा भाग आपला 9 इंचाचा होता, म्हणजे छातीचं माप 9 इंच होतं, तर पुढील भागाचं छातीचं माप मात्र 8.5 इंचच आहे. ही गोष्टसुद्धा इथं आवर्जून लक्षात घ्या.
पुढील आर्महोलची गोलाई देण्यासाठी काय करायचं आहे, टेप अशा पद्धतीने ठेवून तो दुमडून घ्यायचा आणि इथं ह्या रेषेचा मध्य काढून घेतला. त्या मध्यातून बरोबर पाव इंच म्हणजे टेपच्या 2 रेषा इतपत असं हे मार्किंग करून अशी ही स्केलच्या साहाय्याने तिरकस रेषा ड्रॉ करून घ्यायची आणि इथं बरोबर मध्यातून पाऊण इंचावर एक मार्किंग करून आता ही गोलाई इथं देऊन द्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्ही हाताने दिली तरी चालेल किंवा फ्रेंच कर्व बरोबर अशा पद्धतीने ॲडजस्ट करून ही आर्महोलची गोलाई देऊन द्यायची आहे. तर आता बघा, इथं कंबर किती आहे आपली 29, त्याचा चौथा भाग केला तर तो किती येतो 7.25 म्हणजे 7.2. तर मी काय केलं, 7.25 इंचावर एक मार्किंग केलं, त्यापुढे 1.5 इंचाची शिलाई मार्जिन घेतली आणि अशा पद्धतीने हे दोनही मार्किंग आपण करून घेतले.
खाली योगपट्टीचं मार्किंग करणार आहे मी 2 इंचावर, म्हणजे इथं 2 इंचाची आपण योगपट्टी घेतली. पुढील बाजूला आपण जास्त घेत असतो, 3 इंचा म्हणजे 1 इंच वाढवून मार्किंग केलं. मागच्या बाजूला 2 इंच आणि पुढच्या बाजूला 3 इंच असं योगपट्टीचं मार्किंग झालं. कटोरीचं मार्किंग केलं 5.1 इंचावर. तर ते तेवढंच का घेतलं तर त्याचा एक फॉर्म्युला आहे, तो मी याआधीही सेपरेट व्हिडिओ बनवून सांगितलेला आहे. आर्महोलच्या बाजूला 2.5 इंच आणि गळ्याकडे 1 इंचावर असं हे मार्किंग करून घेतलं आणि असं हे 3 पॉईंट मिळाले, ते प्रथम तुटक रेषांनी आणि नंतर असे हे डार्क करून घेतले. बघा कटोरीचा फॉर्म्युला कोणता आहे मी तुम्हाला इथं सांगते. छातीचाच 6वा भाग ते घ्यायचा आणि त्यातून अर्धा इंच वजा करायचं. इथं छाती किती आहे 34, 34चा 6वा भाग करायचा आणि त्यामधून अर्धा इंच वजा केलं तर ते आपलं आलेलं आहे 5.1. तर म्हणून आपण इथं 5.1 घेतलं कटोरीचं माप. तर हे सर्व साईजसाठी तुम्हाला उपयुक्त आहे, म्हणजे 28 साईजपासून तर 50 साईजपर्यंत तुम्ही हा फॉर्म्युला वापरू शकता. यावरून तुम्हाला कटोरीचं परफेक्ट असं माप मिळतं. पाठीमागच्या भागाला आपण इथं शेप दिला होता बरोबर, तर आता तोच शेप आपण पुढील भागामध्ये ह्या बाजूला देणार आहोत. तर अशा पद्धतीने हा जो कटोरीचा साईड पार्ट आहे तिथं मी अर्धा इंच वरच्या बाजूला असं हे मार्किंग करून घेतलं आणि एवढं कापड म्हणा किंवा पेपर म्हणा आपण काय करणार आहोत तो रिमूव्ह करणार आहोत, जसं मागील बाजूला केलं होतं ना सेम त्याच पद्धतीने. आता हे आपलं पूर्णपणे ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊया. जे मार्किंग आहे ना त्यावरूनच कटिंग करायचं असतं. बऱ्याच मैत्रिणी थोडंसं लांबून कट करतात आणि त्यामुळे आपली मापे वाढतात. तुम्ही पेपर पॅटर्न कट करत असू द्या किंवा ब्लाऊज कट करत असू द्या, अगदी मार्किंग हे जवळून झालं पाहिजे आणि त्या मार्किंगवरूनच कटिंग झालं पाहिजे. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. आता बघा ही मूळ कटोरी आहे ना ती अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आणि त्याचा जो मध्य आहे ना त्या मध्यावर एक मार्किंग करून घेतलं, हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर अर्धा इंचावर ह्या बाजूला मार्किंग करून अशी रेषा ड्रॉ करून घेतली. आता एवढी ही कटोरी आपण कट करणार आहोत. असं केल्यामुळे काय होतं, कटोरीचा शेप खूप छान येतो आणि परफेक्ट अशी कटोरी बसते. ही एक कटोरी संबंधीची ट्रिक आहे. त्यानंतर बघा आपण ही कटोरी वाढवणार आहोत, त्यासाठी मी एक वाढीव पेपर घेतला आणि पुढे 1.5 इंच एवढं अंतर घेऊन एक सरळ रेषा ड्रॉ करून मूळ कटोरी आहे तशीच्या तशी इथं ड्रॉ करून घेतली. इथं गळ्याच्या बाजूला थोडंसं खालच्या बाजूने मी गळा वाढवणार आहे, तर म्हणजे असं गोलाकार शेप देणार आहे. तर यामुळे गळ्याची लांबी वाढते का, तर नाही वाढत, छान आणि परफेक्ट गळा बसतो. ही ट्रिक तुम्ही वापरून बघा. त्यानंतर बघा आय हुकच्या पट्टीसाठी जेवढं शिलाईला जातं तेवढं मार्किंग करून घेतलं आणि इथं जेवढं आपलं पुढील भागाचं मार्किंग होतं ना तेवढी अशी तिरकस रेषा ड्रॉ केली. इथे बघा 1.5 इंच अंतर वाढवलं म्हणून ह्या बाजूला सुद्धा 1.5 इंच अंतर आपल्याला वाढवायचं आहे. इथं शिलाईला अर्धा इंच जातं असं हे मार्किंग, दोनही मार्किंग आता प्रथम तुटक रेषांनी आणि नंतर असं हे डार्क करून घ्यायचं. खालच्या बाजूला सुद्धा आपण 1.5 इंच एवढं अंतर वाढवणार आहोत आणि हे दोनही पॉईंट आता आपण इथं असे स्केलच्या साहाय्याने जोडून घेऊया. ही मूळ कटोरी आणि त्यापासून आपली वाढीव कटोरी तयार झाली. ह्या बाजूला 1.5 इंच, ह्या बाजूला 1.5 इंच आणि ह्या खालच्या बाजूला सुद्धा आपण 1.5 इंच एवढं अंतर वाढवलेलं आहे. याला वाढीव कटोरी असं म्हणतात. त्यानंतर आहे तशीच्या तशी आता आपण जी मार्किंग आहे ना त्यावरून आता इथं कट करून घेऊया. नक्कीच तुम्ही सुद्धा कटोरीचा फॉर्म्युला वापरून बघा आणि अशी कटोरी कट करून बघा, खूप छान आणि परफेक्ट बसते. त्यानंतर कटोरी अशी दुमडून घेतली. इथं खालच्या बाजूला थोडंसं पेपर कमी जास्त झाला तर तो कट करून घ्यायचा. त्यानंतर इथं टक्सची रुंदी आणि टक्सची लांबीचं मार्किंग करून घेतलं. रुंदी घेतली 1.5 इंच आणि टक्सची लांबी घेतलेली आहे 2.5 इंचावर. त्यानंतर इथं हे कट्स लावून घेतले आणि बघा इथं असा हा टक्स घेतल्यानंतर आपला कटोरीचा छान असा हा उभार शेप आलेला आहे. आणि इथं हा कटोरीचा साईड पार्ट इथं चेक करून घ्यायचं की कटोरी ही साईड पार्टपेक्षा अर्धा इंचांनी एक्स्ट्रा आहे का, तर ती एक्स्ट्रा आलीच पाहिजे. त्यामुळे ती जोडताना कुठेही कमी जास्त होत नाही, त्यामुळे ते चेकच करून घ्यायचं. हा पाठीमागचा भाग, त्यानंतर हा साईड पार्ट. आता बघा आपण मागील भागाला शेप दिला होता ना आर्महोलला, तसंच पुढील भागाला द्यायचा आपला राहिलेला आहे, तो सुद्धा मी आता इथं देऊन देते. आठवणीने द्यायचा, त्यामुळे आर्महोलमध्ये चुन्या गुड्या वगैरे येत नाही. ही आपली पेपर पॅटर्नची कटिंग झालेली आहे. यावरून आता आपण ब्लाऊज कट करणार आहोत. इथं अस्तर घेतलेला आहे 80 सेंटीमीटर आणि हा आहे साडीमधलाच ब्लाऊज पीस. या पेपर पॅटर्नवरून आपण आता कटिंग करणार आहोत. बघा पेपर पॅटर्नमध्ये बाहीची कटिंग केली नव्हती, त्यासाठी मी अस्तर 4 फोल्ड करून घेतलं. खालच्या बाजूने कापड सरळ यावं म्हणून अशी ही एक सरळ रेषा ड्रॉ करून घेतली. बाही तयार बाही 4 इंचाची पाहिजे आहे म्हणून 5 इंचावर एक मार्किंग करून घेतलं. इथं कॅप हाईट घेणार आहे मी 3.25 इंच. त्यानंतर ते मार्किंग झालं आणि इथं अशी एक रेषा ड्रॉ करून घेतली. आर्महोलची गोलाई होती 15.5 इंच. 15.5च्या काय करायचं, निम्मी करून घ्यायचं. हे बघा टेपच्या साहाय्याने ते निम्मी केलं तर ते आलं 7.75 आणि टेप अशा पद्धतीने बरोबर ठेवायचा. 7.75 इंच जिथे येतं तिथं मार्किंग करून घ्यायचं किंवा अशी एक रेषा ड्रॉ करून घेतली तरीसुद्धा चालेल. या रेषेच्या निम्मी करायचं, निम्मीवर एक मार्किंग केलं, दोनही बाजूंना असं मार्किंग केलं तर ते बरोबर किती आलं पाहिजे, 0.75 इंच. 0.75 इंच म्हणजे किती, तर 1 इंचाला 2 रेषा कमी. बाहीचा शेप देताना तो डायरेक्ट काठाने न देता 1 इंचाच्या पुढून शेप द्यायचा आहे. आणि बघा हा पाठीमागच्या भागाचा शेप दिला. त्यानंतर पुढील भागाला आपण काय देत असतो, खोल शेप देत असतो, त्यालाच फिश कट असं सुद्धा म्हणतात. म्हणजे असा हा माशाच्या आकाराचा तिथं शेप आला पाहिजे, त्यामुळे बाही फिटिंगला खूप छान बसते. दंडघेराचं मार्किंग केलं, त्यानंतर त्यापुढे 1.5 इंचाची शिलाई मार्जिन घ्यायची. आता बघा इथं थोडंसं कापड कमी पडत आहे तर ते पुढे कसं ॲडजस्ट करायचं ते मी तुम्हाला सांगते. एवढ्यासाठी काही जॉईंट देत बसायचा नाही. ज्या ताईंनी पेपर पॅटर्न घेतलेले आहेत त्यांनी डायरेक्ट पेपर पॅटर्नची बाही वापरली तरीसुद्धा चालेल. तुम्ही लांब बाही वापरा किंवा छोटी बाही वापरा. त्यानंतर बघा आहे ते मार्किंग केल्याप्रमाणे आपण आता इथं कट करून घेऊया. इथं हे नॉचेस देऊन दिले, बाही इथं मध्यावरही नॉचेस दिला, बाही अशी सेपरेट करून घेतली आणि पुढचा हा खोल शेप देऊन द्यायचा आहे. बघा अगदी माशासारखा शेप आलेला आहे. हा शेप जितका छान येतो ना तितकी बाही फिटिंगला सुंदर बसत असते. ही बाही कटिंगची ट्रिक आहे. त्यानंतर मी डबल फोल्ड कापड घेतलं, खालच्या बाजूने एक मार्किंग करून घेतलं कापड सरळ यावं म्हणून, आणि बंद बाजूकडे बरोबर मी मागचा पॅटर्न ठेवला आहे, म्हणजे गळ्याची बाजू बरोबर बंद बाजूकडे केली आणि आहे तसंच्या तसं हे ड्राफ्टिंग करून घेतलं. लगेचच इथं टक्सचं सुद्धा मार्किंग होतं तेही करून घेतलं. पाठीमागच्या भागाच्या जवळच ही साईड पार्ट कटोरी असं हे मार्किंग करून घेतलं. कटोरीचा जो टक्स आहे त्याचंही मार्किंग करून घेतलं. आणि आता राहिली योगपट्टी. योगपट्टी बघा अशी थोडीशी म्हणजे पाठीमागच्या भागाच्या जवळ ठेवायची, म्हणजे खालच्या बाजूचं जे कापड आहे ते आपल्या वेस्ट जाणार नाही. ही कटिंग संबंधीच्या छोट्या छोट्या ट्रिक नेहमी फॉलो करायच्या. तुम्हाला आठवत असेल आपण योगपट्टीमध्ये शिलाई मार्जिन दिलेली नव्हती, तर मी इथं ती डायरेक्ट शिलाई मार्जिन वाढवलेली आहे. बघा अशा पद्धतीने इथं शिलाई मार्जिनही वाढवून घेतली आहे. ती ड्राफ्टिंग आता आपण काय करूया, कट करून घेऊया. अगदी मार्किंगवरूनच कट करायचं, लांबून लांबून कटिंग करायचं नाही. त्यामुळे काय होतं, मापे वाढून जातात. बऱ्याच मैत्रिणींचे असे मला मेसेज येतात किंवा कमेंट येतात, तर त्यामुळे नेहमी अगदी मार्किंगवरूनच आपण कटिंग करायचं. तुम्हीसुद्धा असं हे कटिंग करून बघा. बोट नेकमध्ये कटोरी ब्लाऊजची कटिंग खूप छान परफेक्ट असा ब्लाऊज बसतो. या व्यतिरिक्त आपल्याकडे कटोरी, प्रिन्सेस, फोर टक्स असे सर्व साईजचे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न मिळतात. इथं स्क्रीनवर तुम्हाला जो मोबाईल नंबर दिसतोय त्यावर तुम्ही मेसेज करून ऑर्डर करू शकता. तुमचेही ब्लाऊज छान आणि परफेक्ट असे बसतील. पेपर पॅटर्नवरून छान आणि परफेक्ट असा हा ब्लाऊज आपला बसत असतात. बघा अशा पद्धतीने आपलं हे कटिंग झालेलं आहे अस्तराचं. आता ते ब्लाऊज पीसवर कट करणार आहोत. बघा अशा पद्धतीने बाहीचा 4 फोल्ड करून मी ते कटिंग करून घेतलं. त्यानंतर पाठीमागचा भाग हा बरोबर काठाच्या साईडने ठेवायचा आहे आणि सर्व बाजूंनी आपल्याला अर्धा इंच एवढं एक्स्ट्रा कापड घेऊन आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
कारण आपण नेहमी जास्त कट करत असतो अस्तरापेक्षा ब्लाऊज पीसचं कापड. आणि बघा कटिंग करत असताना मी कापड कसं फोल्ड करते की जेणेकरून आपल्याला कटिंगला ते सोपं जाईल. अशा पद्धतीने ही पूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. पेपर कटिंग, अस्तर कटिंग आणि ब्लाऊज कटिंग. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल आणि सगळ्यात आधी तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. बोटनेक ब्लाऊजमध्ये कटोरी ब्लाऊज. आता हे पुढील कोणत्या साईजची कटिंग तुम्हाला बघायला आवडेल किंवा तुमची जी साईज असेल त्याप्रमाणे ते मला कळवा, म्हणजे मी तो व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड करेल. त्यासोबतच आपल्याकडे कटोरी, प्रिन्सेस, फोरटक्स असे सर्व साईजचे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न मिळतात. तर तुम्हाला सुद्धा असे पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि ह्या पेपर पॅटर्नवरून परफेक्ट असे ब्लाऊज बसतात. आत्तापर्यंत आपले हजारो पेपर पॅटर्न हजारो मैत्रिणींनी ऑर्डर केलेले आहेत. ह्या ब्लाऊजची कटिंग आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितली, पण याचा शिलाईचा व्हिडिओ बघण्यासाठी इथं बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला याची शिलाई बघता येईल. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.